नमस्कार, आज आपण बनवूया काळ्या वाटणाची फ्लावरची भाजी. त्यासाठी मी काही मसाले काढलेले आहे. येथे मी मीडियम साईजचे तीन कांदे, धने, किसलेलं खोबरं, अद्रक, लसूण, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण सुरुवातीला फ्लावर वाफळून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये दीड ग्लास पाणी घालून घेतलेले आहे आणि गॅस मोठा करून त्या पाण्याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे मीठ घालून त्याला छान असे हलवून घेऊ आणि त्या पाण्याला छान अशी उकळी आल्यावर आपली फ्लावर दोन तीन पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. आता या ठिकाणी आपली फ्लावर त्यामध्ये घालून झाल्यानंतर त्याला पुन्हा आपण असे हलवून गॅस मोठा राहू देणार आहोत आणि त्याला एक छानशी एक उकळी काढून घेणार आहोत. उकळी काढून झाल्यानंतर आपण त्या फ्लावरला दुसऱ्या गॅसवर मीडियम गॅसवर दहा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. आणि इकडे तोपर्यंत आपला मसाला करणार आहोत. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला कांदे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे मीडियम गॅसवर कांदे छान असे काळपट रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. आता या ठिकाणी आपण मध्ये मध्ये कांदे आलटीपलटी करत राहणार आहोत आणि आपले कांदे छान असा काळपट रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपले कांदे छान असे भाजून झालेले आहे. त्यानंतर आपण त्याला पुन्हा तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. आता मी येथे तवा ठेवून त्याला छान असे गरम होऊ दिले. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल घालून आपला कांदा छान त्यामध्ये परतवून घेतलेला आहे. तो परतवून झाल्यानंतर त्याला आपण बाहेर काढून घेऊ आणि त्यामध्ये थोडेसे तेल घालून आपण जे कुसलेले खोबरे होते ते घालून त्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या किसलेल्या खोबऱ्याला छान असा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर आपण ते खोबरे बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये पुन्हा एक पळी तेल घालून त्यामध्ये धने घालून त्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. त्याला देखील आपण नंतर बाहेर काढून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून त्याला देखील छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपले शेंगदाणे देखील छान असे भाजले गेलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक घालून त्याला देखील आपण भाजून घेणार आहोत आणि ते भाजल्या गेल्यानंतर त्याला देखील आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मसाला थंड करून त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी भाजीला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाच सहा पळ्या तेल घालून आपण बारीक पेस्ट केलेला मसाला घालून घेणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला छान असा परतवेपर्यंत आपण त्याला हलवत राहणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर मी येथे मटण मसाला, थोडीशी हळद आणि लाल तिखट वापरलेलं आहे. ते वापरल्यानंतर आपण त्याला देखील छान असे तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्याला छान असे तेल सुटलेले आहे. त्यानंतर आपली वाफळलेली जी फ्लावर आहे त्यामध्ये घालून त्याला देखील आपण त्या मसाल्यामध्ये छान असे एकजीव करून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या मसाल्यामध्ये आपली फ्लावर किती छान एकजीव झालेली आहे. त्यानंतर मी ते फ्लावर वाफळलेलं पाणी आणि आणखीन एक ग्लास पाणी घेतलेले आहे. आता मला जितके पाणी हवे मी तितके पाणी घालून घेतलेले आहे. तुम्हाला जितका पातळ आणि घट्ट रस्सा हवा तितके पाणी वापरा. आता या ठिकाणी मी ते पाणी त्यामध्ये घालून झाल्यानंतर त्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि गॅस मोठा करून आपण त्या रश्श्याला छानशी अशी एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याला छान असे हलवून घेऊ आणि मीडियम गॅस करून थोडे पाच मिनिटांसाठी आपण तो रस्सा ठेवणार आहोत. आणि आपली फ्लावर पाच मिनिटांनंतर छान अशी शिजलेली राहील, कारण आपण फ्लावर सुरुवातीला वाफळून घेतलेली होती म्हणून ती लवकर शिजते आणि त्याला तरी देखील छान आलेली आहे. अशा पद्धतीची रेसिपी फ्लावरची भाजी खायला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.